कष्टकरी मेंढपाळ शेतकरी अर्जुन दडस यांचा सुपुत्र जीवन दडस यांची नुकतीच मुंबई पोलीसपदी निवड झालेली आहे. त्यांची आपण विशेष मुलाखत घेतलेली आहे, नक्की पहा.
जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. आम्ही जरी सहकार्य केलं तरी त्याच्या ह्यानं त्यानं चाललं पाहिजे ना. आणि अं, अं, त्या खचोटीतनं त्याचा प्रयत्न पाहिजेत नाही तर.
नमस्कार मंडळी, अ, नुकताच पोलीस भरती अ, चा निकाल लागलेला आहे आणि आपण अनेक जणांच्या यशोगाथा सुद्धा आपण जाणून घेतलेल्या आहेत. अशीच एक यशोगाथा आहे अ, जीवन अर्जुन दडस अ, यांची नुकतीच मुंबई पोलीस भरती निवड झालेली आहे आणि एक आयुष्यभर अ, सं अ, जीवनचे आई वडील जे आहेत त्यांनी मेंढपाळ व्यवसाय केलेला आहे, त्याचबरोबर शेती देखील केलेली आहे. त्यांच्या कुटुंबाची आज आपण यशोगाथा जा जाणून घेणार आहोत आणि जीवनचा जो संघर्ष प्रवास आहे, अ, स्वराज अकॅडमीमध्ये अ, शिक्षण घेणं असेल, भरतीची तयारी करणं असेल आणि एकंदरीत त्यांनी आर्मीच्या काही भरत्या केल्यात, पोलीस भरती केलेत आणि त्याच्या अ, पाच ते सहा वर्ष हे सगळं केल्यानंतर त्याला यश मिळालेलं आहे आणि त्याच्या त्यांच्या कुटुंबाची आपण मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार. कसं आहे माहिती आहे का, आता इथं ह्या खेडेगावातनं मिरवणूक म्हणजे संघर्ष लय मोठा होता हो. संघर्ष म्हणजे इथं अं, आम्हाला कसं आहे, अं, पाण्याची टंचाई असेल, पा पा- पाणी बी कमी पडतंय, हे होतंय आणि सगळ्या गोष्टीला म्हणजे आता भरती म्हणजे नुसतं अं, मोकळं कामच नाही हो, खर्चाचीच बाजू आहे. आणि त्यात कसं होतं, पोरांचा बी संघ म्हणजे खचोटी पाहिजे, त्याची जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. आम्ही जरी सहकार्य केलं तरी त्याच्या ह्यानं त्यानं चाललं पाहिजे ना. आणि अं, अं, त्या खचोटीतनं त्याचा प्रयत्न पाहिजेत नाही तर आई वडिलांनी जरी सपोर्ट दिला तरी अं, त्याचा प्रयत्न पाहिजे, नाही तर कसं होतं, त्याची त्याला आवड पाहिजे तर ते अं, कुठंतरी मग सक्सेस होतंय. आणि जर त्याला आवडच नसेल ना, आपण उगीच तू कर भरती म्हणून बी चालत नाही. त्याला जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. आणि चिकाटी असल्यामुळं त्याचं ते, आणि कसं आहे माहिती आहे का, जो खचोटी करतो, जो प्रयत्न करतो त्याचं फळ त्याला शेवटी मिळतं. हे कसं आहे, यश जे असतं ते यश पुढं पळत चाललेलं असतं, पण ते पळतं र- सरळ रस्त्यानं पळत नाही, कुठनं बी येड्या बा वा वा आडवळणाने पळत पळत असतं. आणि मग त्याला पकडा, ते एक दिवस तिथं थांबतं, पण त्याची ती जिद्द पाहिजे पकडायची. ते कसं होतं, जर तुम्ही मधनं दिलं सोडून तर ते गावणारच नाही तुम्हाला, आयुष्यभरच गावणार नाही आणि मग कष्ट करून बी त्याचा फायदा होत नाही. ते सुरुवातीला कसं झालं, पहिली आमच्या इथंच जिल्हा प्रा म- प्राथमिक शाळा अं, पांगरी इथं अं, पहिली म- मराठी शाळा सातवी पर्यंत. नंतर अं, आमचे इथं बिरोबा विद्यालय पांगरी तिथं अं, आठवी नववी दहावी तिथं ते तीन वर्गाचं तिथं शिक्षण झालं. आणि नंतर मग कॉलेजला आम्ही टाकलं दहिवडीला, म्हणजे दहिवडी कॉलेज दहिवडी, तिथं मग त्यांचं त्यांचं परत तिथं ग्रॅज्युएट झालं. आणि तिथनं पुढं पण अं, आम्हाला वाटायचं कुठंतरी आपण अं, अं, म्हणजे त्या कुठेतरी लावायचा प्रयत्न करावा किंवा त्यानं कुठेतरी लागावं. पण आता त्याची बुद्धिमत्ता कशी आहे त्याच्यावर अवलंबून त्यानं मग त्याला सांगितलं आपलं भरतीचं करूया, आपल्या ह्यात भरती हो, आर्मीत भरती हो किंवा पोलीसमध्ये. पण त्यावेळेस आर्मीचं भरपूर प्रयत्न चाललं होतं. पहिल्यांदा अं, सुरुवातीला तो इकडं बँगलोरला का कुठं भरतीला गेला होता, कोल्हापूरला.
कोल्हापूरला.
तर त्यावेळेस त्याचं वय कमी होतं, दोन महिनं वय कमी होतं. तिथं ते रनिंगला बसला, सगळं झालं, पण त्याचं वय कमी असल्यामुळं त्याला बाहेर काढलं.
ओके.
हा, आणि मग त्यांनी सांगितलं अ, तुझं वय कमी आहे, नंतर तुझं होईल, पण पुढच्या भरतीला उतर. परत पुढच्या भरतीला उतरलं, कुठंतरी अं, म्हणजे आपल्या नुसत्या कशात तरी फेल व्हायचं, म्हणजे अं, काहीतरी त्याला काहीतरी टेकणे अडचण यायची.
टेक्निकली
असं करून करून त्याच्या म्हणजे दहा बारा भरत्या आर्मीच्या झाल्या.
ओके.
आर्मीच्या झाल्या तरी ती काय खचलाच नाही. अं, ज्यावेळी आता कसं होतं, मस्त आपली जिद्द आहे, चिकाटी आहे, पण अपयश हे येतच राहतं. आणि ज्या वेळेस तो हारतो, हार म्हणजे अ- अपयश येतं किंवा प्रत्येक वेळेस हार म- हा ज्या वेळेस हा हार मानायला लागते त्यावेळेस नंतर यश मिळतं, सहजासहजी मिळत नाही. मग आता त्या आर्मीचं वय त्या कोरोनाच्या काळात संपून गेलं परत.
ओके.
आणि मग कोरोनाच्या काळानंतर मग आम्ही सांगितलं बाबा पोलीस भरती कर. मग या पोलीस भरतीला उतरलं, पण ते कसं झालं, पोलीस भरतीला बी ब- बराच संघर्ष केला. त्या संघर्षातनं म्हणलं मिळेल, त्यात बी एक मार्कात दोन मार्कात अं, ब- हा त्या ब- त्यात ते व- हे होत होतं.
दोन तीन
आणि आता हे आता हे चालूचे आपल्या वीस चोवीसच्या ह्या भरतीला थोडीशी आता हे मार्क पडल्यावर आम्हाला थोडीशी अपेक्षा वाटली. आणि ज्यावेळेस निकाल कळाला त्यावेळेस आपलं थोडासा सगळ्यांनाच आनंद वाटला ना.
ओके.
हा, आणि मग थोडस आम्हाला बी म्हणजे बऱ्यापैकी वाटलं बाबा आपल्याला ह्या संघर्षातनं मिळालं.
अ, काय सांग
काय माहितीये का, आता मी जरी आ- आता बकऱ्यांचा आमचा व्यवसायच आहे आणि आता शेती पण आहे, पण आता शेतीला कसं होतंय, पाऊस पाणी नसल्यामुळं पाण्याची कमतरता असते, म्हणजे शेतीतनं एवढं उत्पन्न नाहीच, मोठं उत्पन्न नाही, ते कसं आपलं पोटापुरतं.
मोठं उत्पन्न. बरोबर.
आणि बकऱ्यांचं कसं आहे उत्पन्न <clears throat> थोडंसं त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होत होता. म्हणजे समजा आम्हाला होणारा खर्च किंवा यांच्या शिक्षणाला खर्च, ते आम्ही सगळा बकऱ्याच्या ह्याच्यावरच आपलं, म्हणजे ते बकऱ्यांनीच आपल्याला अडचण आली की आपल्याला फक्त तोच आधार होता, आपल्याला दुसरा आधारच कुठला नव्हता.
शिक्षणाचं अडचण आली. हम्म.
कारण ग- अ, घरातलं कोण काय बाहेर म्हणजे नोकरीला वगैरे कोण नव्हतंच, आणि सगळा बोजा म्हणजे आपल्यावरच होता, सगळा खर्च ह्या बकऱ्यावरच आपला, बकरी राखायची, कष्ट करायचं आणि ह्यातनंच भागवायचं.
हम्म.
थोडंसं काय कमी पडलं तर बँकेचं बी लोन घ्यायचो, परत ते फेडायचं, ह्या बकऱ्यातनं काय मिळेल त्यातनं बी हो, असं इकडं तिकडं इकडं तिकडं असं जुळवीत चाललेलं होतं.
काय उलटा हम्म.
आणि मग आता दुसरा सोर्सच नव्हता ना ह्याला असा, म्हणजे आपल्याला कुठनं येणंच नव्हतं असं.
हम्म.
आपल्या बकऱ्याचा व्यवसाय करूनच आपलं हे चाललेलं आणि ह्यातनंच हे सगळं उभं केलं पुढं.
अ, जीवनच्या अ, ज्यावेळेस आता भरती झाला तो दहिवडीला अकॅडमीला जात होता. अकॅडमी बद्दल किंवा काटकर सरांबद्दल काय सांगताल की त्यांचं सुद्धा खूप मोठा सपोर्ट आहे, प्रॅक्टिस करून घेणं किंवा त्याचे डेमो घेणं, हे करणं ते करणं.
आता तसं बघितलं तर अ, आमच्यापेक्षा काटकर सरांना आम्ही प्राधान्य देतो पहिल्यांदा, कारण त्यांनी त्याच्याबद्दल भरपूर मेहनत घेतली. आज मला सांगा, ते आज अ, म, अ, कमांडो म्हणून कार्यरत होतं, सैनिक होतं, आणि त्यांनी त्याला रात्रीचं त्याच्याबरोबर पळणं, त्याच्याबरोबर सगळं त्याच्याकडून करून घेणं, हे आमच्यापेक्षा त्यांनी जास्त कष्ट घेतलं हो. ते सगळं करून घेतलं त्यांनी, स्वतः करून घेतलं आणि त्यात त्याची तयारी पूर्ण करून घेतली त्यांनी. त्याच्यामुळे ही थोडंसं मोहर म्हणजे प्रगती झाली ना. सुनील स-, सुनील सरांचं त्यातले म्हणजे श्रेय आहे, कारण आणि त्यांनी सुद्धा त्यांना सुद्धा वाटलं की आपण जेवढी तयारी करतोय त्या तसा तो पोरगा बी निघल, म्हणून त्यांना सुद्धा थोडंसं हे वाटलं की आपण त्याच्याकडं करून घेतोय त्या लेवलनं हे चालल, असं त्यांची सुद्धा अपेक्षा होती.
हम्म.
आणि त्यातनं ते अ, सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी तयारीच अ, पूर्ण त्याची केली आणि त्याच्यामुळे त्यांना सुद्धा त्यांचं पण सुद्धा आम्ही आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच हे घडलंय सगळं.
अ, काल तुमचे गावातून मिरवणूक निघाली, अ, आपले गजे झाले, तुमचा सत्कार झाला दोघांचा. कसं वाटलं? सगळे तुमचे मित्र, पाहुणे रावळे, सगळे जवळचे लोक आले होते सत्कारासाठी. मला
ह्या मिरवणुकीचा एकच उद्देश होता, ह्यो मोठेपणा म्हणून मिरवणूक नव्हती किंवा आपण लय मोठा असा गड जिंकलाय म्हणून मिरवणूक नव्हती. ह्या मिरवणुकीचा एकच उद्देश होता की आपण कुठेतरी लोकांचं अ, आपल्यावर देणं आहे, आपण हे कुठेतरी अ, हा ते आभार आभार मानण्यासाठी किंवा अन्नदान करून त्यांचं ऋण फेडण्यासाठी ह्यो कार्यक्रम ठेवला होता. आणि दुसरा विषय असा आहे, ह्या कार्यक्रमातनं ह्या राहिलेल्या विद्यार्थ्यांनी किंवा मुला मुलींनी ह्याची प्रे-, प्रेरणा घ्यावी, याने ह्यातनं त्यांना प्रेरणा मिळावी का की बाबा आपण सुद्धा ह्या तयारीनं असं जर राहिलो गेलो तर ह्या जागेवर जाऊ शकतो. कारण ही जर वर्दी मिळवायची असली तर ह्याला कष्टच घेतलं पाहिजे, तर किंवा ह्यो विद्यार्थी असा घडला म्हणजे आपण का घडू शकत नाही, ही प्रेरणा त्यांना मिळावी ह्याच्यासाठी हा कार्यक्रम घेतला होता.
काल हे यश मिळालं, अ, या यशामध्ये कोणाचा वाटा आहे तुमच्या या सगळ्या संघर्षात?
सर्वप्रथम मी आई वडिलांचा आभार मानतो. त्यानंतर माझे गुरुवर्य कमांडो सुनील सर यांचेही खूप खूप अ, श्रेय लाभलं. त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यासाठी, त्याच्यातून हे यश प्राप्त झालं. त्यांचंही आभार मानतो.
अं, काय सांगचाल, अ, हे कितवं यश होतं? म्हणजे आर्मीच्या किती भरती तुम्ही केल्या होत्या अ, आणि पोलीस भरतीच्या किती भरत्या केल्या?
आर्मीच्या सात आठ भरत्या झाल्या माझ्या आणि नंतर अ, तिथे काय नशिबाने नाही साथ दिली. मग नंतर पोलीस भरतीसाठी मी ट्राय केला आणि तिथून एक दोन दोन तीन प्रयत्न झाले.
म्हणजे कितवा हा प्रयत्न होता?
मग नंतर एक दोन मार्कात कशात तरी जरा व्हायचा प्रॉब्लेम, जरा एक दोन मार्कात मेरिट फेल व्हायचो. मग हे तिसऱ्या ह्याला अटेम्प्टला झालं.
ओके.
अ, तुम्ही मधल्या काळात आर्मीच्या ज्यावेळेस भरती केल्या त्यानंतर तुम्ही ठराविक दिवस कुठेतरी बाहेर पण जॉब केला, त्यावेळेस म्हणजे काय कारण होतं?
हा, बाहेर मी
घरची आर्थिक अडचण असं काहीतरी प्रॉब्लेम होता, पुन्हा कसं रिपीट झालं, मग ते सगळं काय घडलं आणि तुमचं ऍक्च्युअली शिक्षण काय झालंय सगळं?
हा माझं ग्रॅज्युएशन झालंय.
बी ए.
हम्म. नंतर मग अ, मी मुंबईला गेलो ह्याला आर्थिक अडचणीमुळे जरा सिक्युरिटीमध्ये जॉब केला, सहा महिने केला.
जॉब
मग नंतर अ, माझे मित्रही म्हटले
रमत नव्हतं का तिथं म्हणजे मन?
नाही, म्हणजे आता आपल्याला एकच हे होतं की वर्दी घ्यायची, पण मग ते वाटायचं आर्मीचं एज गेलं, मग आपल्याला पहिल्यापासून नाद होता आर्मीत जायचा, पण तिथं काय नशिबाने साथ नाही दिली, एज संपून गेलं ना.
हं. वय सांग.
हा, मग नंतर सिक्युरिटीत मुंबईमध्ये सहा महिने केलं काम, म्हणून तिथून मग नंतर पोलीस भरती निघली.
हं, हं.
नंतर आलो, मग तिथून ट्राय केला हळूहळू, जरा रिटर्न वगैरे चांगली बनत गेली.
मार्क दोन्ही ग्राउंड आणि लेग.
हा, दोन्ही मार्क, हा म्हणजे द- चार चार पाच मार्क कमी पडायची, कधी दोन तीन मार्क कमी पडायचे. मग जरा कॉन्फिडन्स आला की आपण करू शकतो शंभर टक्के. मग झालं, मग तिथून.
बरं, आता जे अ, आगामी भरती करणारे जे मुलं आहेत त्यांना काय सांगताल एकंदरीत तुमचा आर्मीचा अनुभव आणि पोलीस भरतीचा अनुभव त्याबद्दल काय सांगताल? कारण अ, तुम्ही जर सहा महिनं अ, तिकडे गेला, अडचणी काय आल्या, पुन्हा माघारी आला म्हणून यश मिळालं, असं का?
हम्म, हम्म.
म्हणजे मध्ये गॅप पडल्यानंतर काय प्रॉब्लेम होता? तुमचा अनुभव असेल त्याबद्दल.
मग ते गॅप म्हणजे जरा परत ना त्या रूटवर यायला जरा त्रास होतो, की आपण हाय हे चालू ठेवलं की जरा अं, त्रास होत नाही, पण नंतर तिथे यायला त्रास होतो, म्हणजे शून्यातून सुरुवात करायला लागते ना.
हम्म. मार्क मार्क पडत नाही.
मार्क म्हणजे शून्यातूनच सुरुवात करायची पूर्ण.
हम्म.
आता जरी तुम्हाला रिटर्न ऐंशी पंच्याऐंशी पडत असेल तर ते पाच सहा मंथ मध्ये तुम्ही परत झिरोवर येता, परत तिथून सुरुवात करायला लागते. त्याच्यामुळे सोडायचं नाही, सातत्य पाहिजे, सातत्य पाहिजे.
सातत्य कसं महत्वाचं?
रोजची रोज स्टडी ही ते सातत्य जर असेल ना तर शंभर टक्के होऊन जात.
हम्म. अ, ज्यावेळेस लेखीची परीक्षा होती, तुम्ही मी पण येत होते लायब्ररीत, तुम्ही अ, लेखीची पण लायब्ररीत तयारी करत होता, अ, त्याबद्दल कसं सांगताल की लेखीला सुद्धा सातत्य किती गरजेचं असतं?
हा,
जसं ग्राउंडला दोन दिवस सुट्टी घेतली तर ते मार्क रिटर्न येतात, तसं लेखीत कसं राहतं?
रिटर्न लेखीचं पण असं आहे की आपण जर थोडा एक मंथ दोन मंथ जरी गॅप दिला तरी नंतर जरा ते म्हणजे रिटर्न कमी यायला लागते, म्हणजे वापस येतात मार्क.
विसर.
म्हणजे असं आता आपली रिटर्न ऐंशी आहे तर बाबा ती सत्तर वर येणार. एक दोन मंथ गॅप पडला तर ती साठ पन्नास अशी रिवर्स येते. जर ती सातत्य असेल ते हळूहळू वाढतच जाणार. रोजची रोज केलं पाहिजे.
दुसरं असं की अ, ज्यावेळेस मुलं अकरावी बारावी होतात, असं अकरावी बारावी होतात, त्यानंतर त्यांनी अकॅडमी जॉईन करणं किती गरजेचं आहे?
हम्म.
कारण तुम्हाला थोडा अनुभव आला की तुम्ही इकडं तिकडं झाला अं, किंवा थोडं अं, म्हणजे तुम्हाला कसं प्रॉपर मार्गदर्शन नव्हतं, त्याच्यामुळे थोड्या अडचणी पण आल्या.
हम्म. हम्म.
मग हे कसं करा केलं पाहिजे पोरांनी? म्हणजे तुमचा अनुभव एक तर मिलिटरी प्लस आर्मी अशा तुम्ही सगळ्या मिळून आठ ते दहा परीक्षा दिल्या.
कसं आहे, घरी करण्यापेक्षा अकॅडमी का लावावी, कारण तिथं जरा जे आपलं आता सरांचं लक्ष राहतं आपल्यावर. आता घरी आपण कसं टाइमपास करतो, आता जर स्टडी हा घरी हा हा म्हणजे ते घरी घरी काय व्हायचं, आपण आपल्या मनानं सगळं चालायचं ना.
तुम्ही पण काय दिवस घरी जायचा, भिजवायचा, मी बघितलं की कसं व्हायचं, म्हणजे उठायचं,
हा, उठायचं मनाचं सगळं लक्ष राहत नव्हतं.
उठायचं म्हणून
तिथं कसं सरांचं लक्ष राहतं, जे मार्गदर्शक असतात, कॉम्पिटिशन मुलांमध्ये, मग त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की आपल्याला पण मार्क पडले पाहिजे तेवढी, आपल्या मित्राला एवढी पडली आहे असं, म्हणजे ते कॉम्पिटिशन मधून होत लेखी बनत जाते, ग्राउंड बनत जातं.
कॉम्पिटिशन.
घरी आपण एवढं नाही करू शकत ना. घरी एका दिवशी जर कंटाळा आला तर उठणारच नाही सकाळी ग्राउंडला. आज म्हटलं अभ्यासाला कंटाळा आला तर नाही करणार. तिथं कसं लॅबमध्ये शेजारचं करत असतो, त्याच्यामुळं आपल्याला पण करू वाटतो.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, अं, काल रात्री अं, तुमच्या गावात बॅनर लागले, त्यानंतर आई वडिलांची मिरवणूक झाली, तुमचा सत्कार झाला. अं, असं एक स्वप्न बघितलेलं का त्यावेळेस तुम्ही कधी वाटलेलं की आपलं पण असा सत्कार होईल, सगळी लोक आपल्या सत्काराला येतील?
मागच्या दोन वर्षापूर्वी जेव्हा मी कॅम्पवर मागच्या दोन वर्षापूर्वी मी जेव्हा कॅम्पवर गेलतो आपल्या सुनील सरांनी ज्यावेळेस त्या मुलांचं हे घेतलेलं बाकीच्यांचं सत्कार, त्यावेळेस मला वाटायचं की आपलं पण असं झालं पाहिजे, आपल्या आई वडिलांचं स्टेजवर असं बॅनर वगैरे लागलं पाहिजे, गुलाल उधळायचा असं वाटायचं.
खरं स्वप्न पडायचं किंवा खरं वाटलं? बाकीचं बोला. रात्री ते
स्वप्नात यायचं ते, त्याच्यातूनच हे सगळं झालं.
हम्म. तुम्ही अं, जीवनचा अं, छोटा भाऊ आहे, काय सांगताल जीवन पोलीस झाला कसं वाटतंय?
काय आता पोलीस झाल्यावर आनंदच वाटतोय, मस्त आहे एकदम.
हम्म, हम्म. अं, तुम्ही लहानपणापासून एकत्र वाढला, अं, कसा होता त्याचा स्वभाव किंवा तुमच्या दोघांचे भांडणं वगैरे व्हायचे का?
हं. नाही, आमची भांडणं व्हायची तशी, पण नाही, पण त्या स्वभाव एकदम प्रेमळ होता, त्यामुळे काय एवढं
हम्म. कसं आता तुम्ही तर अगदी लहानपणापासून बघितलंय, अं, तुमची पण तशी घरची परिस्थिती गरिबीचीच होती किंवा अडचणी अनेक होत्या, कसं वाटायचं की असं वाटायचं की आपला भाऊ भरती होईल त्यावेळेस अकॅडमीला तो जायचा, सकाळचा लवकर जायचा किंवा इथं पण कधी प्रॅक्टिस करायचा, कसं तुम्ही त्याला मदत कशी करायचा भाऊ म्हणून, किंवा तुम्ही पण समजा एखाद्या घरच्यांनी भिजवाय सांगितलं त्याला तर कधी तुम्ही जायचा का वगैरे असं काय व्हायचं?
हं. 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 नाही, त्याला जर अकॅडमीला जायचं असेल तर मी सगळी इथली काम करायचो.
हम्म. कुठले घरचे?
घरचे हो, भिजवण सगळं सगळं.
अं, घरचे मेंढ्या वगैरे?
हो, सगळं करायचं, मदत करायचं त्याला.
हम्म, हम्म.
हं.
अ, तुम्ही जीवनचं जिवलग मित्र आहे, काय सांगताल जीवनबद्दल?
हा.
जीवन आता मुंबई पोलीस झाला, कसं वाटतंय आणि तुम्ही कशी मदत केली जीवन?
हा, मला आनंद व्यक्त होतोय जीवन भरती झाल्याबद्दल. आणि ते संघर्ष आम्ही दोघं पण संघ होतो.
हम्म.
नंतर त्याचा भाऊ होता आणि मित्र परिवार आहे आमचा. पांगरी गावात अजून सपोर्ट करणारे पोर आहेत त्याला.
हम्म.
तर त्या नऊ दहा वर्षाचा जे संघर्ष आहे त्याच्या मागे अनेक मित्र परिवारांचा साथ आहे त्याला, त्या सगळ्या संघर्षा पाठीमागे.
हम्म. हम्म. अ, त्यांनी अनेक भरत्या दिल्या, कसं काय असायचं किंवा अपयश आलं?
आणि त्याने त्याने दोन हजार सतरा साली पहिली भरती दिली होती इंडियन आर्मी.
बरं.
त्याचा हाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला रिजेक्ट केलं होतं.
हम्म.
एक दोन मुंबईला बी भरती, एक दोन भरतीच्या वेळेस ती हाईट फेल झालेला आहे.
हम्म.
नंतर ते रनिंग पण चांगलं होतं, ते आर्मीचं स्वप्न होतं, पण त्यांनी ती कसून मेहनत करून ती त्याला अपयश आल्यामुळं त्यांनी परत पोलीस भरतीसाठी ट्राय केलं.
हम्म. हम्म. हम्म.
पोलीस भरती त्यांनी तोड ह्या दुनियेशी काही संबंध न ठेवता तो स्वतः दोन वर्ष अलिप्त झाला आणि नंतर त्यांनी ही मुंबई पोलीस ही पोस्ट घेतली.
हम्म. येस. हम्म, हम्म.
त्याचा अनेक मित्र परिवार त्याच्या मागे सपोर्ट आहे.
ओके.
हां,
अ, ज्यावेळेस अपयश यायचं त्यावेळेस तुम्ही कसं त्याला पुन्हा भरती कर असं कसं सांगायचं ना? मुंबईला पुन्हा तो जॉबला पण गेलता, मिलिटरीच्या भरती गेलता अपयश आल्यावर.
नाही ती सहा सहा महिने म्हणला मी सिक्युरिटीमध्ये जातो कामाला, ती आपण भरती भरती आता होऊ शकत नाही असं त्यांनी म्हणला होता तो.
हम्म.
पण परत हा निगेटिव्ह झाली तयार त्याची.
निगेटिव्ह आली.
नंतर परत नवीन जोमाने काहीतरी करू म्हणलं आपण.
हम्म.
मग मी स्वतः शेती व्यवसाय करत होतो इथं गावाला राहून. त्याला म्हणलं तू पोलीस भरती ट्राय करा.
हम्म. त्याने स्वराज अकॅडमी पुन्हा जॉईन केलं का?
म्हणजे त्याने हा हा मग स्वराज अकॅडमीला त्यांनी जॉईन केलं आणि मग तिथून त्यांनी दोन वर्षामध्ये ती मुंबई पोलीस पोस्ट काढली.
हम्म. अ, कसं वाटतंय काल आपल्या जिवलग मित्र किंवा भावाचा अ, सत्कार झाला, सगळे लोक आलते, मिरवणूक, कसं वाटलं?
हां हां नाही, आनंद वाटला सगळ्यांना.
हम्म.
त्याला मलाच नाही अख्ख्या गावाला आनंद वाटला ते भरती झाला.
त्याच्या आई वडिलांबद्दल काय सांगताल? त्यांनी आणि आता अजून सुद्धा ते एकदम मेंढपाळ व्यवसाय किंवा नॉर्मल आपल्या काय शेतीला काय असं ऊसबीस काय नाही, नॉर्मल शेती.
ना हां नाही, सगळ्यात महत्त्वाचा त्याचा वडिलांचा त्याच्या यशाच्या मागं वाटा आहे.
हम्म. त्यांनी आयुष्यभर मेंढपाळ
हा, आयुष्यभर त्यांनी कष्ट केलेला आहे. त्यांना वाटत होतं की बरेच जण त्याच्या बरोबरचे मित्र पोलीसमध्ये कोण फौजमध्ये भरती झाले, तर त्याच्या वडिलांना वाटा आपलाही मुलगा हो म्हणून त्यांनी कायम पाठिंबा देत राहिले जीवन.
आर्थिक अं, द्यायची.
हा, आर्थिक मदत, हा मदत करत राहिले कायम.
हम्म. हम्म.
तू मागे सरकू नको, कष्ट निगेटिव्ह करत नव्हते अजिबात.
म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्हिटी द्यायची. हम्म. पुन्हा एक भरती हे झाल्यावर पुन्हा कर.
हा, पुन्हा आणखी कर, तू शेवटपर्यंत करत राहा.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.